नमस्कार शेतकरी मित्रांनो, भावांतर योजनेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. तर त्यामध्ये आता ई पीक पाहणीची अट हे लादण्यात आलेली होती. आता ती अट ही रद्द करून आता ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीनची नोंद ही असणार आहे, तर त्यामार्फत तलाठ्यामार्फत डायरेक्ट हे आकडेवारी कृषी विभागाकडे जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही, पण त्या शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीन पिकाच्या नोंदी आहे, अशा बहुतेक शेतकऱ्यांचा त्या ज्या याद्या प्रकाशित केल्या त्या यादीमध्ये नाव नाही. तर त्यामुळे अशा सर्व शेतकऱ्यांना पात्र करण्यासाठी व त्या शेतकऱ्यांना 1 हेक्टरपर्यंत 5,000 तर 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये. जर एखाद्या शेतकऱ्याकडे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर जर कापसाचा पीक असेल तर अशा शेतकऱ्यांना 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा हे राज्य सरकारनं केलेली आहे. तर त्यामुळे आता जे शेतकऱ्यांचं नाव हे यादीमध्ये नव्हतं, पण त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनवर कापूस पीक पेरा हा चढून होता, अशा सर्व शेतकऱ्यांना आता राज्य सरकारकडून 10,000 रुपयापर्यंत, 5,000 ते कमीत कमी 1,000 ते जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंत मदत हे देण्याची घोषणा केलेली आहे व ती अट हे रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो चिंता करण्याची गरज नाही. तर आपल्याकडे जे नोंदी जर सातबाऱ्यावर असेल तर आपल्या कृषी सहाय्यक असेल त्यांना डायरेक्ट फोन करून सांगा किंवा आपला तलाठी असेल त्यांना डायरेक्ट फोन करून सांगा. कारण यादीमध्ये नाव असलेल्या शेतकऱ्यांना तर पैसे हे मिळणारच आहे, पण ज्या शेतकऱ्यांना यादीमध्ये नाव नाही अशा शेतकऱ्यांसाठी आपला तलाठी असो की आपला कृषी सहाय्यक असो यांना तात्काळ संपर्क साधा व त्यांना सांगा आमचा आमचा असं असं सातबाऱ्यावर उल्लेख आहे सोयाबीन कापसाचा व आमच्या शेतात लागवड केली होती. त्यानंतर कारण काल कृषी महोत्सव परळी येथे झाल्यामध्ये त्यामध्ये सरळ आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी घोषणा केली कोणतीही अट हे लादणार आहे व ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव नाही त्या शेतकऱ्यांना देखील, पण त्या शेतकऱ्यांचा जर सातबाऱ्यावर जर पीक पाहणीची नोंद हे असेल तर अशा शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येईल व त्यांना हेक्टरी 5,000 तर जास्तीत जास्त 10,000पर्यंत मदत देण्यात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.